महाड नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेदरम्यान राड्या प्रकरणातील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्यात हाणामारी झाली होती. महाड शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी हाफ मर्डर कलमाअंतर्गत गुन्हे दाखल होऊन पोलिसांनी दोन्ही गटातील 6 आरोपींना अटक केली असून इतर आरोपी फरार होते. उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि पोलिसांवर ताशेरे ओढल्यानंतर आज मंत्री गोगावले यांच्या पुत्रासह 7 आरोपी पोलीस ठाण्यात शरण आले. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हनुमंत जगताप यांच्यासह 4 आरोपी देखील पोलीस ठाण्यात दाखल झाले. आज रोजी अटक केलेल्या आरोपींना महाड न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली असून या प्रकरणाचा पुढील तपास महाड शहर पोलीस करीत आहेत. सोमवारी सर्व आरोपींना पुन्हा एकदा न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींना पोलीस कोठडी की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
महाड नगरपालिकेची 2 डिसेंबरला जी निवडणूक होती, मतदान होतं, त्या मतदानाच्या दिवशी दोन्ही गटांमध्ये मारामारी झालेली होती. एकमेकांविरुद्ध परस्परांविरुद्ध तक्रारी दिलेल्या होत्या. त्या तक्रारीवरून महाड शहर पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल झालेले होते. त्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन्ही गुन्ह्यांमध्ये 3-3 आरोपी अटक केले गेलेले होते. आज CR number 178 जो आहे त्याच्यामध्ये 8 आरोपी हजर झालेले आहेत पोलिसांच्या पुढे आणि 179 मध्ये 5 आरोपी हजर झालेले आहेत. त्यांची अटकेची पुढची प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
आज दोन्ही साईडचे आरोपी हजर केले. मी विकास गोगावलेकडनं मी स्वतः आणि भिसे वकील जे आहेत ते आम्ही वकीलपत्र दाखल केलं. आमचे 1 ते 8 आरोपी हजर झालेले. त्याप्रमाणे पोलिसांची मागणी पण 2 दिवसाचा PCR जो परवापर्यंत दिलेला आहे आणि दुसरे आरोपी जे हजर केले त्यामध्ये पण 2 दिवस PCR दिलेला आहे दोन्ही केसमध्ये.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.